जूनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी भुसावळ येथे महसूल कर्मचारी यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू. भुसावळ येथे भुसावळ तालुक्यातील कर्मचारी संघटनेतर्फे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले असून महसूल कर्मचारी संघटना यांची प्रमुख मागणी आहे की राज्य सरकारने बंद केलेल्या पेन्शन योजना लागू करण्यात याव्या. या मागणीसाठी आज दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या बेमुदत कामबंद आंदोलनात भुसावळ तालुका महसूल कर्मचारी संघटनेमधील सर्व पदाधिकारी या बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. या आंदोलनासाठी माननीय तहसीलदार श्रीमती नीता लबडे व नायब तहसीलदार श्री अंगद असतकर, नायब तहसीलदार श्री गुरव साहेब, नायब तहसीलदार श्रीमती शोभा घुले यांच्या वतीने बेमुदत कामबंद आंदोलनास एक दिवसीय लाक्षणीय पाठिंबा देण्यात आला आहे.
एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन.
मध्यवर्ती कर्मचारी संघटना यांच्याशी संलग्न असणाऱ्या राज्यातील राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी यांच्या असणाऱ्या जे काही विविध संघटना आहेत त्या त्यांच्या प्रलंबित असणारी जी काही विविध प्रलंबित असणारी जी मुख्य मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना. शासनाच्या सेवेत 2005 नंतर जे काही कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे याबाबत त्या संघटनेने गेल्या 10 ते 15 वर्षापासून या जुन्या पेन्शन योजनेसाठी संघर्ष करीत आहेत. शासनाला सनदशीर मार्गाने विविध प्रकारचे निवेदनं देऊन, लाक्षणिक उपोषण करून, उपोषणं मोर्चा करून असणाऱ्या या लोकशाही मार्गाने विविध प्रकारच्या माध्यमाचा वापर करून शासनाकडे या जुन्या पेन्शन योजनेची मागणी आमचे संघटना करत आहे. परंतु शासन या मागणीचा विचार करत नाही. त्यासाठी शासनाला जाग येण्याकरता या ठिकाणी आम्ही शासनाला विविध प्रकारचे निवेदन देऊन आणि शासनाला एक विविध प्रकारचा कालबद्ध कार्यक्रम देऊन शासनाला आम्ही नोटीस देऊन या ठिकाणी आम्ही आमच्या मागणीसाठी, मुख्य मागणी म्हणजे आम्हाला जुनी पेन्शन योजना पाहिजे. जी काही नवीन पेन्शन योजना आहे शासनाची, त्यामध्ये असणारी जी काही आमची भविष्य आहे ते अधोरेखित करता येत नाही. त्यामध्ये असणारी तुटपुंजी जी काही व्यवस्था आहे ते आम्हाला समाधानकारक नाही. त्यामुळे सेवानिवृत्तीनंतर जे काही आम्हाला आमचा प्रपंच चालवायचा आहे त्याकरता आवश्यक असणारी बाब आमच्याकडे येत नाही. म्हणून आमची जी काही प्रमुख असणारी जी शासनाकडे जुनी पेन्शन योजना आहे ती व्हावी याकरता आम्ही या ठिकाणी शासनाला विविध प्रकारचे आंदोलनं देऊन ती काही मागणी पूर्ण करण्यात येत नाही. त्याकरिता आम्ही शासनाला या ठिकाणी संप पुकारत आहोत आणि त्याकरता आमची तालुका जिल्हा संघटना आहे आणि त्या जिल्हा संघटनेच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या आमच्या तालुका महसूल संघटना आहेत, तलाठी महसूल संघटना, कर्मचारी महसूल संघटना या ठिकाणी तालुका कार्यालयासमोर आज निदर्शने करून संप करीत आहोत आणि काम बंद करणार आहोत. जोपर्यंत शासन आमचा या गोष्टीचा पुनर्विचार करत नाही, लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत आमचा बेमुदत असा संप चालणार आहे अशी मी मागणी करत आहे.
सरकारी कर्मचाऱ्यांची मध्यवर्ती संघटनेशी संलग्न ज्या काही संस्था आहेत, आमच्या संघटना आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून आजपासून 14 तारखेपासून बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे. विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलेला आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची आमची एक मागणी आहे ती म्हणजे जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात. याच्या आधीही आम्ही संप केलेला होता, परंतु सरकारने केवळ आम्हाला आश्वासनच दिलेली आहेत आणि ठोस निर्णय किंवा GR अशा पद्धतीने अजून काढण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही हा जो स्थगित केलेला संप होता तो आजपासून परत सुरू करीत आहोत. आणि आणखी बऱ्याच मागण्या आहेत, परंतु ही आमची प्रमुख मागणी आहे. याच्यामध्ये राज्यभरातले अंदाजे 17 लाख कर्मचारी संपावर आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, विविध तहसील कार्यालय, पंचायत समिती, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी इतके सगळे लोक आम्ही संपावर आहोत. आणि या संप काळामध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीचे शासकीय काम करणार नाही आहोत. अशा पद्धतीने सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सगळे कर्मचारी रोज इथं जमणार आहेत आणि आमच्या संपाची मागणी मान्य करावी यासाठी आम्ही निदर्शनं देणार आहोत. अशा पद्धतीने हा बेमुदत संप सुरूच राहणार आहे.